वा वा डॅनी आजोबा, मस्त की भले तुम्ही बारकी शेकोटी पेटवून. वा वा, धगेत भले का थंड लागते वाटते जाम तुम्हाला.
अरे डोखरा माणूस मी, आता वय झालं माझ्या, 80 पार झाली, तर थंडी तर काय लागल? तुमच्यासारखं काय मी जवान आहे?
हो हो आजोबा, ते पण बरोबर आहे तुमचं. आता वय झालं तुमचं ना, थंडी तर लागणारच तुम्हाला. आम्हाला लागते त्यांनी थंडी.
काय डॅनी आबाजी, काही का मस्त ना तुम्ही? तब्येत पण काही बरी आहे का तुमची? अरे तुमच्या कृपेनं सगळं ठीक आहे, ओके, एकदम एकदम धडधकट आहे, टकाटक आहे एकदम. मग काही काही नाही केलं तुम्ही, तिघे तिघे एकत्र आलं बरं, काय गडबड आहे?
अरे डॅनी आबाजी, काही गडबड वगैरे काय नाही मिळत आम्हाला. तुमच्याकडून फक्त गोष्टी ऐकायच्या आहेत. आम्हाला सांगा ना गोष्टी, कोण भूताबिताची गोष्टी सांगा ना, त्यासाठी तुम्ही आम्ही आलो बरं. आज आजोबाकडून बरं मस्त थंडीचे दिवस आहेत बरं, छान छान एक चांगली गोष्ट, भूताची गोष्ट आम्हाला जाम आवडतात. म्हणून बरं आजोबाला भेटूया. कुठे आहेत आजोबा डॅनी आबाजी?
हो हो डॅनी आबाजी, प्लीज सांगा ना गोष्ट. बरं वाटतं आहे ऐकायला तुमच्या गोष्टी, मस्त मनोरंजन गोष्टी येतात.
प्लीज प्लीज डॅनी आबाजी, प्लीज प्लीज. ठीक आहे ठीक आहे पोरोंदो ना मामा सांगते तुम्हाला गोष्ट मस्तपैकी टकाटक गोष्ट सांगते भूताची. तर तुम्ही खाली बसून घ्या जरा. तर गोष्टी नाव आहे बाधा. एक छोटंसं गाव होतं, त्यापूर्वी जमते 50-60 घरे असतील. हे गाव कालानुसार पूर्ण बदललेलं शहराजवळ असल्याचे जमिनीत चांगला भाव आला. हळूहळू छोटे मोठे कारखाने, भट्ट्या आणि इतर व्यापारीही या गावात जम बसू लागली. मग ओघाने लोकसंख्या वाढली, घरांच्या संख्या वाढली, लोकांचा रोजगार मिळू लागला. एक <clears throat> संद गावापैकी एक असे ते गाव नावाजले जाऊ लागले. तर हे <clears throat> झालं गावाबद्दल. आता वळूया मुख्य गोष्टीकडे. गावात अशा दोन शाळा होत्या, पण शिकवणाऱ्या हव्या तशा चालू झाल्या नव्हत्या. आठवीपर्यंत एक दोन घरगुती शिकवणाऱ्या सोडल्या तर गावात इतर शिकवण्या सुरू झाल्या नव्हत्या. त्यामुळे काही मुले कोल्हापुरातील ट्युशन क्लासेसमध्ये जाऊ लागतील. नववी नाही तर निदान दहावी तर क्लासेसला जावे म्हणून गावातील मुलांच्या कोल्हापुरातील पिटाळणी होऊ लागली. दहावीचे वर्ग सकाळी 7 वाजता भरत असता दुपारी 12 वाजेपर्यंत शाळा सुटल्यावर मुले दुपारी 1 वाजता परत ट्युशन क्लाससाठी कोल्हापूर जात असत. तर गणेश, अजय, समीर आणि प्रशांत हे चौघे अगदी पक्के मित्र, लहानपणापासून एकत्र खेळलेले वाढलेले. नववी पूर्ण केल्यानंतर चौघांनी एकत्र कोल्हापूरमध्ये साठे क्लासेसला जाण्यास सुरुवात केली. दहावीचे वर्ष सुरू झाले होते. गणेश, अजय, समीर आणि प्रशांत चौघेही अभ्यासात हुशार आणि चुणचुणीत थोडा अवखळीत होता. दिवस अगदी सामान्य चालले होते. दहावीचे वर्ष सुरू होऊन 2 महिने उलटले होते. सकाळी शाळेत जाणे, दुपारी 2 तास क्लास आणि मग 3:30पर्यंत घरी येणे असा चौघांचाही दिनक्रम चालू होता. गावातून कोल्हापूर जायला ST बस मिळत असे. गावातील मुले क्लासला जाण्यासाठी ST बस पकडून कोल्हापूरला जात. गावापासून 2 किलोमीटर STने गेल्यानंतर एक अरुंद पूल लागत असे. नदीवरून जाणारा तो पूल ओलांडून पलीकडे गेल्यानंतर सरळ पुढच्या थांब्याला गाडी थांबली की समोरच्या साठे क्लास होता. आजोबा आजोबा सावकाश सावकाश बोला हा. कहाणी मस्त आहे वाटली, बाधा कहाणी बरे कहाणी, पण सावकाश सांगा, तुम्हाला ठसका झाला त्याकरती सावकाश सांगा.
हो हो आजोबा, कहाणी एक नंबर आहे.
जबरदस्त.
चला पोरांनो, पुढचा भाग चालू करतो कहाणीचा. आपण कितपर्यंत आलो हो? क्लासेस होता इथपर्यंत आलो. आता 3 माही परीक्षा सुरू झाली होती. एक एक वरून सर्व परीक्षा पार पडल्या. परीक्षा संपल्यावर क्लासेसला यावे असे सांगण्यात आले होते. त्या दिवशी शेवटचा पेपर संपून मुले क्लासेसला दुपारी 1 वाजता गेली. क्लासमध्ये मास्तरांनी सर्व मुलांना परीक्षेचा आढावा घेतला, पुढील तयारी आणि वेळापत्रक सांगितले आणि साधारण 2:30च्या सुमारात मुलांना घरी जाण्यास सोडले. गणेश, अजय, समीर, प्रशांत आणि गावातील इतर मुलं मुली बस थांब्यावर येऊन थांबली. बस येण्यास थोडा अवकाश होता. एवढ्या घरी जाऊन चला नदीवर जरा फिरून जाऊया मग. आणि गणेश नदीवर गण्या पाऊस पडला म्हणजे पुस्तक भिजायचे जे आज काय पाऊस पडत नाही लेका, चांगला ऊन पडलं आहे. समीरने गणेशला तिजोरी देत नदीवर जाण्यास संमती दर्शवली. तू काय म्हणतेस परशा? गणेशने प्रशांतला विचारले. प्रशांत गप्प उभा होता. थोडा अस्वस्थ झाल्यासारखं वाटत. नदीवर नाय बाम्या आता आणि तुम्ही जाऊ नका ह्या वेळेस. प्रशांत थोडा घाबरलेला स्वर. सर्व एकामेकाकडे बघू लागले. का रे परशा, एवढा का घाबरतोयस मुलीवानी? समीर छान घाबरतो नाही रे का, पण दुपारच्या 3 वाजल्यावर आणि म्हणतात की दुपारच्या 3 नंतर पुलाच्या नदीकडे जाऊ नये का ते सरळ सांगा की गड्या गणेश. अरे नदीकडला एक बाजूला स्मशान आहे, दुसऱ्या 3 नंतर काहीतरी असते तिथे तर म्हण प्रशांत. सर्वजण एकामेकाकडे बघू लागली. कोणी काहीच बोलले नाही आणि गणेश जोरदार खो खो करीत हसू लागला. त्यांचा हा हसताना बघून सर्वांना चेहरा हसू उमटले. अरे का कोणत्या जगात राहतोस? आता भूताबितांनी जागा नाही, भूतबितं सर्व गायब झाले, तर ते भूत वगैरे काही नसतात. जगात सारे इथे माणसाची जागा आहे आणि भूत असा म्हणजे गणेश आणखी हसू लागला. झाला तर मग चौघेही बस थांब्यावर निघाले. हळूहळू हळूहळू चालत पुलापाशी आले. पुलापासून उजव्या बाजूला नदीवर जाण्यास रस्ता होता. रस्ता ओलांडून चौघेही उजवीकडे रस्त्यावर आले. समोरच्या खालच्या बाजूला एक मंदिर होते. मंदिरात उतरून जाण्यास पायऱ्या होत्या. चौघेही पायऱ्या उतरून मंदिरात गेले. थोडा वेळ नंतर पुन्हा वरती आले आणि समोर रस्त्यापुढे चालू लागले. वातावरण तसे आल्हाददायकच होते. हवेत गारवा पसरला होता. रस्त्यात दोन्ही बाजूला उंच उंच झाडे होती आणि त्यांची घनदाट सावली रस्त्यावर सरली होती. चौघात हातात बारीक काटक्या होत्या. रस्त्यावर त्या घासत आपटत ते पुढे पुढे चालत होते. रस्त्याच्या डाव्या बाजूला कठडे बांधले होते. काही मुलं माणसे तेथे बसली होती. थोडे पुढे गेल्यानंतर नजर पडली ती स्मशानभूमी. स्मशानभूमीच्या बाजूला मोकळ्या जागेत लाकडाचे मोठे मोठे ओंडके रचून ठेवले होते. परशा, हीच का तुझ्या भूताची स्मशानभूमी? गणेश फिदी फिदी हसला. गपरे का, चला पुढं नदीकडे जाऊ, असे म्हणत प्रशांतने गणेशला पुढं ढकललं आणि पुढच्या डाव्या बाजूला खाली जाण्यास जागा होती. मोठमोठ्या पायऱ्या खाली उतरून नदीकडे जात होत्या. चौघे खाली उतरले, नदीपाशी आले आणि एका कठड्यावर बसले. तसे चौघांनाही पोहायला येत होते, पण आता पाण्यात उतरण्याची हिंमत नव्हती. पाऊस चांगला पडून गेला होता आणि नदीला भरपूर पाणी लागलं होतं. खलखलत करीत वाहणाऱ्या पाण्यातला खोल ही चांगली होती. तसेच नदीत पडलेले काही विचित्र अपघाती तर सर्वांना ज्ञान होते. काही वेळे नदीच्या पाण्यात कठाड्यावर चौघेही पाय सोडून बसले. एकामेकाच्या पाण्यात तुंबत दंगामस्ती करण्यात बऱ्याच वेळ निघून गेला. दुपारच्या आता 3:30 वाजले होते. पावसाच्या हलक्या सरीने पडून गेल्या होत्या. चौघेही तेथून उठले. हात पाय थोडे कोरडे करून 5 मिनिटात तेथून निघाले. पायऱ्या चढून वरच्या बाजूला रस्त्यावर आले. समोर विस्तीर्ण असा परिसर हो. स्मशानभूमीच्या थोड्या अंतरावर मोठी मोठी झाडे होती. छोटे छोटे झुडूप आणि रान फुले उगवली होती. चौघांनाही त्या समोरील परिसरात फिरण्यात मोह आवरला नाही. धावत सगळे एका करीत तेथे गेले. परिसर फार शांत होता. हवा कुंद आणि गार होती. पावसाने ओलसर झालेल्या मातीचा एक हवाहवासा सुगंध पसरला होता. निरनिराळ्या रंगाची फुले आणि तितकीच किंबहुना अधिक आकर्षक अशी फुलपाखरे इकडे तिकडे उडत होती.
आजोबा दमान दमान कहाणी एकदम मस्त वाटली कहाणी, जबरदस्त कहाणी आहे, जाम मोठी कहाणी आहे.
चला पोरांनो, पुढच्या भागाला सुरुवात करताय. हा, आपण कुठे आलो? फुलपाखरे इकडे तिकडे उडत होती. हा, एक भाग झाला ना. सगळे इकडे तिकडे बागडत होती. फुलं फुलं पाखरामागे पळत होती. परिसर मोठा असला तरी एक नजर भरत होता, त्यामुळे कोणी शक्यता कमीच. तेथेच एक जांभळाचे झाड होते. प्रशांत आणि समीर जांभळं पाडत होती. गणेश आणि अजय हातात बारीक काठी घेऊन उगाच काहीतरी झुडपा शोधत होते. <clears throat> असाच काही वेळ निघून गेला. गणेश चालत होता. एका झाडाखालून जाताना खट असा आवाज आला. पायाखाली काहीतरी मोडल्यासारखे गणेशला आता मागून वळून त्यांनी खाली पाहिले तर एक कच्चे पिवळसर अंडे त्याच्या पायाखाली फुटले होते. त्या पिवला पिवला पांढरा बलक पसरला होता. बाजूला एक लिंबू चिरून ठेवला होता. त्यात हळद कुंकू भरला होता. पायाला मायला सुधारायची नाही लोक असं म्हणत आणखी एक लात मारून लिंबू जागेवर उडवले. तर समोरच्या चिंचेच्या झाडाखाली स्तब्ध उभे होते. सर्वजण आता एकत्र जमले होते. दप्तर जांभलांनी भरलेली होती. चौघे तेथून निघाले. रागाच्या भरात लिंबू लाथाडले होतं खरं, पण मनात उगाच एक अस्वस्थता दाटली होती त्यांनी. त्याबद्दल तो तिघांना काही बोलला नाही. ST पकडून सर्व गावात आली. आपापल्या घरी गेली. अंगणात बराच आला होता. गणेशने घरी आल्या आल्या काहीतरी खाऊन अंग आडवे केले आणि भयान असा अंधार पसरला होता. धुरकट वातावरणात मोठी मोठी झाड स्पष्ट दिसत होती. मध्येच कोल्हे करून कुत्र्याचे रडणे ऐकू येत होते. समोरचे एक मोठे चिंचेचे झाड दिसत होते. घोंगावणारा वारा सैरवैर फिरत होता. वाऱ्याने कोणत्या पानाची खलबल वाढत होती आणि इतक्यात दिसले चिंचेच्या झाडाखालून झाडामागून दिसणारे दोन मोठे पांढरे डोले. एक मोठा किंकाळी फोडत गणेश अंथरून उठून बसला. संध्याकाळचे 7 वाजले होते. गणेश संपूर्ण अंग घामाने धबधबले होते. अंगात ताप भरला होता. अशाच कोरडी पडली होती. गणेशच्या आईवडिलांनी तातडीने त्याला दवाखान्यात नेले. तपासणी केली आणि औषध घेऊन गणेश घरी आला. अंगात अजूनही ताप होता. जेवणही फारसे खाल्ले नाही. औषध घेऊन गणेश झोपण्याचा प्रयत्न करीत होता. ताप थोडा उतरला. गणेश अंथरुणात पडून होता. अचानक त्याला भयंकर अस्वस्थ वाटू लागली. तोंड फुगून उचक्या देत गणेश जागेवर उठून पलत मोरीत पडला आणि आत भडभडल्या उलट्या होऊ लागल्या. उलट्या होऊ लागल्या रक्ताच्या. गणेश आता पुरत घाबरला होता. गणेशच्या आई वडील तर भांबावून गेले होते. असे अचानक काय झाले होते गणेशला? दुपारी जे घडले होते ते त्याच्या मनातल्या ठेवले आणि कोणापुढेही त्यांची वाचाच केली नव्हती. त्या रात्री कोणालाही नीट झोपही लागली नाही. सकाळी झाली. अर्धवट झोपेत आई उठली. उठल्या उठल्या तिने गणेशकडे पाहिली आणि तिच्या हृदयाचा ठोका चुकून अस्वस्थ फारच भयंकर झाली होती. चेहरा लाल भडक झाला होता. चेहरा, हातपाय, पायावरचे कालपट पट्ट्या उमटल्या होत्या. जे वडीलही हा प्रकार पाहून भयभीत झाले. काय करावं आता काय नाही अशा अवस्था झाली. सकाळी आधारात 10च्या सुमारास डॉक्टर बोकले गणेशला तपासत आले. औषधाचा काही परिणाम दिसत नव्हता. अंगात ताप भरला होता. त्यांनी इंजेक्शन दिले आणि निघून गेली. दिवसभर आई गणेश जवळ बसली होती. संध्याकाळी वडील लवकरच घरी आले. त्यानंतर गणेशने थोडी हुशारी सारखी वाटली, पण हुशारी आल्यासारखी वाटली, पण अशक्तपणा खूप होता. गणेशच्या आईवडील त्याच्या जवळ येऊन बसले. पोरं बाहेर काही खाल्लं होतंस का? गणेशच्या वडिलांनी त्यांना जवळ येऊन बसवले.
वा वा, मस्त कहाणी आहे, भयानक कहाणी रो बा, खतरनाक कहाणी आहे. मला तर लय घाबरा वाटला.
चला पुढची कहाणी ऐका पोरांनो. आपण कुठे आलो? कालजीचा सोरा आणि नाही बाबा, पण काल गणेश शब्द ओठावर थांबले. काय झालं गणेश, खरं खरं सांग बघू. आईचा चेहरा रडवल्यासारखा होता. आई, काल मी, अजय, समीर आणि प्रशांत नदीवर गेलो होतो. गणेश सांगू की त्या आई वडिलांच्या चेहऱ्यावर चिंताग्रस्त झाला होता. तिथे नदीसमोर वावरात आम्ही खेळत खेळता माझ्या पायाला एका अंड्याचा पडला. तिथे एक लिंबू बी होतं लाल पिवळं केल्याचं. गणेशांनी आईचे पदर लावला आणि ती रडू लागली. काय झालं हे? गणेशच्या वडिलांना लक्षात आले होते, पण ते आता पुढे काय हा एक प्रश्न पडला होता. गावात गोदाक्काला देवाची बाई म्हणून सगळे ओळखत असे. रात्रीचे 9 वाजता होते. गणेशने वडील गोदाअक्काच्या घराच्या दारात उभे होते. गोदाक्का काय हाय काय?
ताई, मधल्या घरात काय हाय? काय काम काढलं आहे मामा? गोदाक्काची सून. जरा तातडीचे काम हाय, येऊ का घरात? ये किसन, आता ये सरळ. मधल्या घरात आतून गोदाक्काचा आवाज. गणेशचे वडील मधल्या घरात आले. घर कसले एखादे देऊळच वाटत होते. खोलीत तिन्ही बाजूला ओळीने देवाच्या मूर्त्या ठेवल्या होत्या. निरंजय पणत्या दोन तीन कसल्याशी बुट्ट्या येथे ठेवल्या होत्या. गोदाक्का समोरच आई निलाईच्या फोटोला पाय पडत होती. गोदाक्काच्या गणेशच्या वडिलांना बसण्यास सांगितले. वडील खाली मांडी घालून बसले. बोल किसन, काय झालं? कुठलं काम अडलंय का? कसलं तंटा? गोदाक्का, गणेश कालपासून लय आजारी आहे. कालपासून अंगात ताप भरला आहे, उतरत नाही. रक्ताच्या उलट्या झाल्या. सकाळी तर पुऱ्या अंगावर काले चट्टे उठले. चे वडील हात जोडूनच बोलत होते. काही बोला या. तो पुलाकडल्या नदीवर गेला होता. तिथल्या वावराच्या एका चिंचेच्या झाडाखाली एक अंडी तुडवीत लिंबू त्यावरल्यात करून गणेशने वडिलांचा थरकाप होता. तोंडात शब्द फुटत नव्हते. थक्काने डोले विस्कारले. किसन, तुला ते ना हाय नव्ह, ती जागा लय वंगाल हाय. तुला माहीत नाय की माय हाय कुणास ठाऊक. ज्या जागेवर जमीन खाली प्रेत पुरल्यात, मुशन निवद ठेवल्या, तिथे चिंचेचे एकच झाड आहे. तिथे मधी परवा ती आणि त्या चीज खालचीच लागरे ती तुला. गोदाक्का. गोदाक्का, आता काय करायचं सांग. गणेशच्या वडिलांचा चेहरा रडवला झाला होता. आणि निवांत जसाचा तसा तसा करून ठेवायचा. एक अंड भरलेला लिंबू व नारळ पान सुपारी ठेवायला लागला. येऊ घालवून चाललंय नाही. आजची रात्र हाय, उद्या काय होईल सांगता यायचं नाही. एकटाच जावं लागल तुला गोदाक्का. गोदाक्काने तिच्याजवळ अंगारा दिला. गणेशला लाव हो अंगारा, निवद तयार कर आणि लागलाय बाहेर पड गोदाक्का. गणेशचे वडील गोदाक्काने दिलेला अंगारा हातात घेऊन घरी जाण्यास वळले. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, कुठं झाल्या तडक निघून ये. कसलाही आवाज आल्यास मागं वळून बघू नकोस. गोदाक्का इशारा. आणि गणेशचे वडील घरी आले. घरी आले व रात्रीचे 10 वाजून गेले होते. गोदाक्का सांगितले सर्व काही त्याच्या गणेशच्या आईने सांगितले. दिलेला अंगारा आणि त्याचे गणेशचे लावर नैवेद्याची सर्व तयारी करून घेतली. कोणास घेऊन जातो बरोबर? लयास निवेद ठेवायचा, एकटाच जा. गणेशच्या आईने काळजीने विचारलं. काळजी करू नकोस, मला काही होत नाही, असे म्हणून गणेशचे वडील घराबाहेर पडले. पुलाजवळील ST थांबल्याजवळ थांबली. गणेशचे वडील खाली उतरले. एव्हाना पावसाची रिपरिप हळूहळू चालू झाली होती. एका हाताने नैवेद्याचं सामान आणि एका हाताने छोटी खाली छत्री घेऊन ते डाव्या बाजूला रस्त्याकडे वळले. ST निघून रस्त्यावर दिवांग थांब अंधुक अवधूक मिनात प्रकाश पडत होता. समोरचा रस्ता संपूर्ण निर्जल दिसत होता. गणेशचे वडील रस्त्यावरून चालत सरळ निघाले. सकाळची मोहक हिरवी झाड रात्रीच्या अंधारात भव्य आणि भीतीदायक वाटू लागली होती. वारा हुंगाऱ्यात एक सोसायटा वारा आला आणि छत्री उलटी पालटी करून निघून गेला. गणेशच्या वडिलांनी स्वतः सावरले. नैवेद्य पोटाशी घट्ट धरून ते झटपट पावलं टाकीत पुढे निघाले.
बापरे आजोबा, कहाणी लय डेंजर आहे बाबा, अंगाला काटा उभा राहिला.
चला कहाणी सुरुवात करते परत. आता मंदिरच्या मागे पडले तसे समोरच्या स्मशानभूमी नजरेस पडली. स्मशानभूमी समोरील मोकळीस आलेली लाकडं प्रवेशद्वारावरून सहज नजर आली गेली. एक चिता जळत होती. आजूबाजूला कोणी नव्हते, पण आतून रडण्याचा आवाज येत होता का कुणास ठाऊक. पण गणेशच्या वडिलांनी खूप अस्वस्थ वाटू लागले. अंगाला वारा झोंबत होता. च्या मागे टाकून गणेशचे वडील पुढे चालत होते. नदीकडे जाणाऱ्या पायऱ्याजवळ जाऊन उभे राहिले. समोरचा परिसर भीतीदायक होता. अंधारात बुडालेली मोठी मोठी झाडं वेड्यावाकड्या अंगाने उभी होती. जणू एकाच मागून एक वळून बघते. गणेशच्या वडिलांनी निर्धार केला आणि झपझप चालत ते आवारात शिरले. आवारात निसर्ग गडद अंधार पसरला होता. पाऊस आता पूर्ण थांबला होता. जमिनीवर चिखल पसरला होता. गणेशचे वडील हळूहळू चालत पुढे जात होते. अचानक टिव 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 करीत वाटवागलू डोक्यावरून निघून गेली. त्या वडिलांनी काळजाचा ठोका चुकला. त्यांना स्वतःला सावरले. भरभर चालत ते आवाराच्या मध्यभागी आले. समोर मोठे चिंचेचे झाड होते. मनावर एक अनामिक दडपण होते. त्यांनी मन घट्ट केले. समोर हळूहळू पावलं टाकीत ते झाडाजवळ गेले आणि पिशवीचा नैवेद्य त्यांनी बाहेर काढला. खाली केलीचे पान ठेवले आणि त्यावर आणलेला नैवेद्य त्यांनी पसरून ठेवला. उभा त्यांनी झाडावरून एक नजर फिरवली. झाडाखाली त्यांनी जोडले काहीतरी पुटपुटले आणि परत मागे वळले. पण वाऱ्याचा एक झोत त्याच्या अंगाला भिडकली. त्यात उदाक्याने सांगितले होते. शब्द आठवले. काही झालं तरी मागे वळून पाहायचे नाही. दोन चार पावलं आणखी चालल्यानंतर झाडाखाली सलसल त्यांच्या कानावर पडली. नेहमी सलसल नव्हती ती, ते काही इशारा होता. त्यांचे वडील जागीच थांबले. मागे वळून त्यांनी पाहिले नाही. अंगाला दरदरून घाम फुटला होता. हवेत गारवा अंगाला टोचत होता. हा कुणाशी ठाऊक, पण आपल्या मागे कोणीतरी आहे, आपल्याकडे रोखून बघत आहे असा भास झाला. झाडाची सलसल त्यांनी आता थांबली होती. गणेशचे वडील तेथून निघाले. मागे पुढे न बघता ते थेट चालत रस्त्यावर आले. तिकडे रस्त्यावर पुलाजवळ येईपर्यंत कोणी तरी आपल्या मागे आहे असा भास त्यांना होत राहिला. रात्रीचे 12 वाजून गेले होते. ST थांबल्यावर वडील येऊन थांबले. मनात नाना विचार येत होते. समोरून शेवटी ST आली. ती पकडून ते थेट घरी आले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी काळजी मिटणारी ठरली. गणेशची पूर्ण उतरला होता. अंगावरती ते निघून गेले होते आणि एकच मोठ्या संकटातून बाहेर पडल्याचा निश्वास त्याच्या वडिलांनी सोडला. कशी वाटली कहाणी? झाबरू, मोठे पाटील आणि मामा, कशी वाटली कहाणी? पोरांनो, बोला, कहाणी कशी वाटली? एकदम मस्तपैकी का वाटली?
वा वा आजोबा, एक नंबर कहाणी. आम्ही परत पण येऊ, उद्या पण येऊ कहाणी ऐकायला. आम्हाला रोज कहाणी, एक एक कहाणी रोज सांगितलं आजोबा आम्हाला.
सुपरहिट आजोबा, thank you. मनापासून तुम्हाला धन्यवाद. तुम्ही मस्त आम्हाला कहाणी आणली. काय मस्त कहाणी होती बाबा, मस्त अंगाला भिडली बाबा, अंगावर माझ्या काटा उभा राहिला बाबा, मीच खूप घाबरून गेलो.
खूप खूप भारी कहाणी, मस्त कहाणी होती. वा वा, का का छान कहाणी वाटली मला तर. एक नंबर अशी कहाणी पहिल्यांदा ऐकली मी. वा, आणि कहाणीचं नाव पण भारी होती, बाधा. म्हणजे बाधा कशी होती याच्यावर कहाणी होती. मस्त कहाणी झाली.
ठीक आहे, ठीक आहे पोरांनो, उद्या परत या, आपण बीजे ठिकाणी भेटू. मस्त की बीजी कहाणी घेऊन येते मस्तपैकी. अरे मा जीवन आहे, मी काय साध्या कहाण्या सांगल्या का? या काय मनगडन कहाणी काय कहाणी मी सत्य घटना आधारित कहाण्या.
हो हो आजोबा, नक्की.
आजोबा, फिक्स फिक्स.
आजोबा, well done, well done, done done done.